नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे तो ज्वारी मळणीचा आहे. बघा, इथं सगळी ज्वारी काढून एकदम छान कणसं वाळवलेले असतात. तुम्हाला दाखवते बघा किती छान आणि दाणेदार असे हे कणसं असतात. बघा, ज्वारीचं कणीस जर पाहिलं नसेल तर नक्कीच पाहून घ्या. आणि बघा, आता हे तुम्हाला मी पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे की कशी ज्वारी मळली जाते, यंत्र कसं आहे, कशी टाकली जाते, कशी एकदम छान प्रकारे ही ज्वारी कणसापासून वेगळी होते. चला तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. बघा, आता तुम्हाला दिसतंय ते समोर हे मळणी यंत्र आहे. ह्याची साईज छोटी आहे, ह्याच्यापेक्षा मोठे पण मळणी यंत्र असतात, अशा प्रकारे असतात. हे चालू केल्यानंतर याच्यामध्ये ज्वारी वरच्या ह्या बॉक्समधून वरच्या ज्वारी टाकली जाते. त्यानंतर बघा, अशी ज्वारी टपामध्ये भरली जाते. ज्वारीचे कणसं टपामध्ये भरून वरती चढवून त्याच्यावर टाकावे लागतात. बघा, आता इथं तो मळणी यंत्रावाला माणूस मळणी यंत्र त्यांनी स्टार्ट केलेलं आहे. इकडे समोर खताच्या पिशव्या वगैरे लावायच्या असतात, त्याच्यामध्ये ज्वारी पडते. तुम्ही पाहू शकतायत. बघा, आता इथं मळणी यंत्र स्टार्ट झालेलं आहे. आता हा माणूस जो वरती चढतोय तो वरती चढतो, त्याच्याजवळ टब भरून द्यायचे असतात आणि ते आतमध्ये टाकल्यानंतर ज्वारी पुढच्या साईडनी पडली जाते. एकदम छान अशी ज्वारी मळून निघते. बघा, तुम्ही पाहू शकतायत.
असं हातात घ्या ना असं.
बिना दगडाची एकदम सुंदर अशी ज्वारी झाली आहे बघा. जा ना, घ्या मग जा. झाली बघा, आता थोडीशीच राहिली आहे. झाली बघा.
ते डबल टाकायचं.
हो.
खडे नाही आले ना? खडे नाही आले. चांगलं आहे. खडे नाही, काय नाही. एकदम सुंदर अशी ज्वारी मळून झालेली आहे बघा इथं, विदाऊट खडे, एकदम दाणेदार, दिसायला पण किती छान दिसते. अशा प्रकारे ज्वारी मळली जाते. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा इथं मी पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे कशी ज्वारी मळतात वगैरे. इथं एकदम छान अशी सगळी ज्वारी आमची मळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं वहिनी आणि आबा दोघंही ज्वारी दाखवत आहेत कशी झालेली आहे ते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.